पॅरिस ऑलिम्पिकच्या पन्नास मीटर रायफल स्पर्धेमध्ये स्वप्नील कुसाळेनं कांस्य पदक मिळवलं आणि पुढारी समूहाच्या वतीनं स्वप्नीलला एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. कोल्हापूरच्या या सुपुत्राचं दैनिक पुढारीचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी अभिनंदन केलं आहे.
स्वप्नीलची ब- जी आता वाटचाल आहे ती कांस्य असू दे, म्हणजे आता ते ब्रॉन्झ पदक आहे, ब्रॉन्झवरून सिल्वर आणि गोल्ड असं त्यांना ध्येय ठेवून प- पुढं जावं. आम म्हणजे प- प- पुढारी परिवाराच्या वतीनं पुढारी परिवार सर्व मदत करायला तयार आहे. आणि मी पुन्हा एकदा स्वप्नीलचं, त्याचे ब- जे सगळे प- त- प- त्याचे शिक्षक ब- ब- जे आहेत, मग मार्गदर्शन म्हणून तेजस्विनी सावंत असेल, दीपाली देशपांडे असतील, या सगळ्यांचंच अभिनंदन करतो. या पूर्ण गाववासियांचं अभिनंदन करतो की आणि कोल्हापूरवासियांना निश्चितपणे सगळ्यांना आम्हाला खूप आनंद झालेला आहे. स्वप्नीलनं असंच आपलं हे जे दैदिप्यमान असं यश त्यांनी मिळवलं आहे, हे यशाचं असंच शिखर त्यांनी गाठत राहावं, त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. मला तर मुख्यमंत्र्यांना असं सांगायचं आहे की ज्याप्रमाणे आपण डबल महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर काही पैलवानांना तुम्ही एकदम त्यांना डी वाय एस पी किंवा अशी काही अधिकारी केलं, तसं हा स्वप्नील आता रेल्वेमध्ये आहे, परंतु त्याला असं एखादं चांगलं पद आपण शासकीय द्यावं की ज्यामुळं त्यालाही प्रोत्साहन मिळेल.